दोन हजार एकोणीस मध्ये ह्या नगर परिषदेला अण्णाभाऊ साठेचं स्मारक उभा करण्यासाठी माननीय ह्या नगरीचे नगराध्यक्ष माननीय मोगराज यांना शिरशेटवार आमची कमिटी केली. कमिटी करत असताना काही आमच्या समाज बांधवांनी सेंटरमध्येच बसू असा आग्रह होता, परंतु ह्या साईटला घेण्याचं काम आम्ही तीन चार लोकांनी परिकष्टा घेऊन ते साईटला बसवतो. तर नगर परिषदेनं आम्हाला दिली होती जागा तीस बाय अकराची, तीस बाय अकराची जागा दिली होती. अटकळी करण्यात एस्टिमेट करून तीस बाय अकराची जागा दिली होती. पंधरा दिवस काम बंद ठेवून बावीस बाय चाळीसची जागा आम्ही उपलब्ध केला त्या एस्टिमेट प्रमाणे. त्यानंतर स्मारक उभा टाकलं. त्यानंतर इकडे वायफळ जागा होती, तिकडे वायफळ जागा होती, तिकडे चाळीस फीट, इकडे चाळीस फीट, हे सगळा कोणाला रहदारीला त्रास होणार नाही याची खबरदारी म्हणून आम्ही अध्यक्ष साहेबाला पाचारण केलो आणि दादा असं असं केलं तर आपल्याला इथं सुरक्षित राहतील ह्या भावनेनं काही होकार दिले नगर परिषदेला. त्याचा एस्टिमेट करून काही का असणार इथं काम करायला पार पडले. तर एवढं काम करत असताना आम्हाला निवृत्तरावजी कांबळे, आमचे मारुतरावजी कांबळे उद्योजक पुण्याचे, त्याने स्वतः प्रोत्साहन दिले आणि आम्हाला ह्या देगलूर नगरीचे बहुजन समाजाचे बहुजन समाजाचे प्रत्येक व्यक्तीनं आम्हाला सढळ हाताने या स्मारकासाठी मदत केली. पहिले प्रथम या बहुजन समाजाचे प्रत्येक नागरिकाचे अभिनंदन.
सहकारी खरं तर अण्णाभाऊ साठेचे विचार तळागाळापर्यंत गेले पाहिजेत आणि विशिष्ट समाजापुरते ते मर्यादित नव्हते. सर्व मानवजातीच्या कल्याणासाठी त्यांनी जीवाचं रान केलं आणि त्यांनी केलेले कर्तृत्व त्यांच्या साहित्याच्या माध्यमातून लोकांपुढे जावं म्हणून त्या साहित्य वाटपासाठी आपल्या समाजातले काही तरुण मंडळी पुढाकार घेतल्यानंतर हा उपक्रम योग्य वाटला म्हणून त्या ठिकाणी मी सहकार्य करण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून अण्णासाहेब अण्णाभाऊ साठे सर्व लोकांच्या डोक्यामध्ये शिरले पाहिजेत, त्यांच्या साहित्याच्या माध्यमातून लोकांना त्यांचे विचार पटले पाहिजेत आणि आपल्या मानवजातीच्या कल्याणामध्ये त्यांच्या साहित्याचा उपयोग झाला पाहिजे, हा एक शुद्ध भावना त्यामध्ये असल्यामुळे त्या ठिकाणी मी सहकार्य करण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी संयोजक समितीने मला बोलावलं, माझा सत्कार केला, मला या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी संधी दिली, त्याबद्दल सर्व संयोजक समितीचे मी आभार मानतो. परत एकदा सर्व समाजाला या निमित्तानं अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोठ्या प्रमाणात इथं ग्रामीण भागातून शहरातून येत आहे, त्यामुळे त्यांना बसायला कुठेतरी सावली म्हणून एखादा टेंट आपण आपण सावलीत बसायचं आणि त्यांना उन्हात वाळत बसायचं, ते कुठेतरी योग्य नाही. म्हणून पुढच्या जयंतीला आपण एखादं टेंट या भागात परिसरामध्ये टेंट वाढवावं. आणि आता आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेसमोर नतमस्तक करण्यासाठी गेलेला असताना तिथं सर्व अस्वच्छता जाणवली, सर्व धूळ साचलेली होती अनेक ठिकाणी. आणि त्याचे चप्पल काढून मध्ये गेल्यानंतर पायाला सुद्धा त्याची धूळ मोठ्या प्रमाणात लागली. म्हणून पुढच्या जयंतीला नव्हे तर दररोज आपण असं एक सोय करून ठेवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असू द्या, छत्रपती शिवाजी महाराज असू द्या, अण्णाभाऊ साठे असू द्या, महात्मा गांधीजी असू द्या, सर्व पुतळ्याची स्वच्छता दररोजच्या दररोज आपण नगरपालिकेच्या वतीनं केली पाहिजे, अशी करावी अशी विनंती या ठिकाणी करतो. आणि भातापूरकर साहेबांनी मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपलं खूप खूप आभार मानतो. आणि पुन्हा एकदा साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं अण्णाभाऊ साठेच्या चरणी नतमस्तक होतो, थांबतो. सर्व समाज बांधवाला जयंतीच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
शामियाना वाढवलं तर लोकांना आले जयंती साजरा करण्यासाठी आणि अभिवादन करण्यासाठी, पण बसू शकत नाही. यामुळं गेल्या वेळेस अशी अडचण भासली होती. मी तानाजी चव्हाण साहेब मुख्याधिकारी म्हणून होते, त्यांना विनंती केली होती. गेल्या वेळेस माईक सिस्टम हा खराब होता, त्यामुळे त्यांना विनंती केली होतो, मॅडम तुम्ही पहिल्याच वेळेस आला, कमी दिवसामध्ये चांगलं सहकार्य केलं, त्यांचं मी समितीच्या वतीनं आणि देगलूर वासियांच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि टाळ्यांच्या गजरात आपलं स्वागत करतो. फक्त एवढी काळजी घ्यावी की आमचे बांधव बाहेर गावून आलेले आहेत, खरोखरच त्यांनी उन्हामध्ये कुठेही मी बस मोक्यात आला पाहिजे, एवढा विश्वास फक्त डोक्यात आला पाहिजे, एवढा विश्वास फक्त डोक्यात आला पाहिजे. गर्व जातीचा जरा नंतर करू यारो, गर्व जातीचा जरा नंतर करू यारो, आधी देश आमचा डोक्यात आला पाहिजे. या विचारांना आपण विचार घेऊन समोर आलात. या कार्यक्रमाला उपस्थिती लावलेले आमचे या कार्यक्रमाचे अध्यक्ष.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती नगरपालिकेच्या माध्यमातून इथे साजरी होत आहे. जसं साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंनी आपल्या साहित्यामधून नायक आणि स्त्री नायक हे उभे केले, हे बंडखोर उभे केले होते, जेणेकरून समाजामधून एक चांगले बंडखोर व्यक्तिमत्व असलेले कार्यकर्ते हे समाजामधून निर्माण झाले पाहिजे आणि त्यांनी शासनाच्या विरोधामध्ये बंड केलं पाहिजे आणि आपल्या समाजाला त्या दारिद्र्यातून खितपत पडलेल्या समाजाला पुढे नेण्याचं कार्य करण्याचं काम हे त्या समाजामधला नेता करत असतो, पुढारी करत असतो. म्हणून असं पुढारी नेते हे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंनी आपल्या प्रत्येक कादंबरीमधून निर्माण केलेलं आहे. जेव्हा जेव्हा शासनाच्या विरोधामध्ये असे नियम तयार करतात, आपले आमदार, लोकप्रिय आमदार, त्यांनी सुद्धा त्या सभागृहामध्ये बघितलं असेल की जो समाजामधून जे पुढारी नेते तयार होतात की ह्यांना कसं थांबवण्यात येईल. समाजाला संघटनेच्या माध्यमातून आपले हक्क आणि अधिकार घेण्यापासून कसं वंचित करण्यात येईल असं षडयंत्र या शासनाच्या माध्यमातून होत आहे. अशा प्रकारचं हे बिल पास करणं म्हणजे समाजाला प्रगतीच्या पुढे नेण्याच्या ऐवजी अधोगतीला नेणं असं आहे. म्हणून मी आजच्या या अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो की समाजामधून जसं अपेक्षित होतं फकीरासारखे हे कार्यकर्ते निर्माण झाले पाहिजे, तसे कार्यकर्ते निर्माण केले पाहिजे आणि त्याच्यासाठी करण्यासाठी आपल्या समाजामधील कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. धन्यवाद.
जयंती साजरी करतो आणि यानंतर आपल्या आपल्या कामामध्ये, व्यवसायामध्ये लागतो. या देशामध्ये जे महामानव जन्माला आले, गौतम बुद्धापासून चार्वाक, संत कबीर, संत गाडगे महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांचे सर्व काही शिष्यगण होऊन असे अण्णाभाऊ साठे आपल्या ह्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आले. त्यांनी लोकशाहीर अशी त्यांना पदवी दिलेली आहे. लोकशाहीर म्हणजे आज आपला भारत देश लोकशाही या तत्वावर चालतो. लोकशाही म्हणजे काय? पंचशील तत्वावर हा देश चालतो असं पंडित जवाहरलाल नेहरूजी म्हणले होते एकोणीसशे पन्नासला. तर मित्र, आज आपल्या देशाचं संविधान, जे भारताचं संविधान जे आहे, ह्या देशानं स्वीकारलेले आहे की या संविधानाच्या हिशोबानं आपल्याला चालायचं आहे आणि त्याचं काटेकोरपणानं पालन करायचं आहे. देत असताना काही लोक माळकरी असतात, त्यांनी पंढरपूरचंच भजन म्हणतात, तुकोबा महाराजाचं म्हणतात, ज्ञानेश्वराचं म्हणतात. तुकोबा महाराजांनी वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनसरी, तुकाराम महाराज माणसाला माणसं जोडायचं तर काम केलेलेच आहे, पण वृक्षांना सुद्धा त्यांनी मित्र मानलेले आहे तुकाराम महाराज त्यांच्या वाणीतून. म्हणून लोकांनी संविधानाचं जे पान पान आहे लोकांना पटवून सांगत असताना आपल्या ह्या महाराष्ट्रामध्ये परवा जे अधिवेशन झालं साहेब, तिचं नाव आहे मनीषा कायंदे आणि ती शिवसेनेची आमदार आहे. ती शिवसेनेची आमदार कोण आहे? एकनाथ शिंदे साहेबांच्या गटाची स्वीकृत सदस्य आहे. ती बाई काय म्हणते, ही संविधान घेऊन जाणाऱ्याला अर्बन नक्षलवादी म्हणून घोषित करा. आताच आपले डॉक्टर इंगोले साहेबांनी म्हणलेले आहे की जो कोणी आपला विचार मांडत असेल, सरकार चुकत असेल किंवा कोणता प्रतिनिधी चुकत असेल, त्याला जर तुम्ही बोलत असाल तर तुमच्यावरही अर्बन नक्षलवादी म्हणजे सुशिक्षित चोर, डाकू अशा पद्धतीचं त्याला एक प्रकारे त्याचं तोंड दाबून मुसक्याचा मार द्यायचं आणि दुसऱ्या वेळेस त्यांना संविधान घेऊन त्या यात्रेमध्ये जायचं नाही, असा हेतू त्या मनीषा कायंदे आमदार आहेत, त्यांनी त्यांनी प्रस्ताव मांडला अधिवेशनामध्ये. मी सांगतो, मी वाचलेले आहे. तिने प्रस्ताव मांडल्यानंतर मागासवर्गाचे कमीत कमी दहा टक्के तरी आमदार असतील, पंधरा टक्के तरी आमदार असतील, कोणीतरी त्याचा विरोध करावा. त्या बाईला माहिती नाही संविधान कोणासाठी लिहिलेले आहे, स्त्री मुक्तीसाठी लिहिलेले आहे संविधान. पण ती संविधान वाचली का नाही भगवानला माहीत आणि तिच्या मनाला माहीत. पण ती सांगते की संविधान घेऊन जाणाऱ्या लोकांना आपण नक्षलवादी म्हणून घोषित करा. आणि हे जे मध्ये जे ढवळाढवळ चालू आहे संतांमध्ये, वारकऱ्यामध्ये, हे जे लोक हे अंधश्रद्धा जे पसरीत आहेत, अंधश्रद्धेला मूल माती देण्यासाठी संविधान जे निर्माण केलेले आहे, तर हे मला म्हणायचं आहे की वारकऱ्यामध्ये धारकरी चालते तुम्हाला तलवार घेऊन जाताना. तुम्हाला एक सांगतो, पुण्याला एक आता संभाजी भिडे जे नावाचा आहे तो, त्यानं पंढरीच्या वारीमध्ये वारकरी मंडळीच्या मध्ये तलवारी घेऊन धारकारी म्हणून जात होता, तर ती मंडळीला तुम्ही नक्षलवादी घोषित केलं नाही आणि हे जे संविधान घेऊन जाणाऱ्याला नक्षलवादी म्हणून घोषित करता, तर मित्र हो, कोणी एकही आमदार तिथं आपला विरोध केलेले नाही. फक्त एक आमदार विरोध केलेले आहे, अमोल मिटकरी, आणि दुसरा म्हणजे तुमचा हे आपला पवार, आणि तिसरा म्हणजे तुमचा जितेंद्र आव्हाड. हे तीन माणसांनी विरोध केलेले आहे. मला सांगा, हे आमदार कशाला आहेत आमचे? का तुम्ही संविधानाला ठेस पोचता? संविधानात जखमी करताना तुम्ही का बसता? अरे संविधानामुळे तर आपण बसलेले आहोत, तर तुम्ही विरोध का करत नाही? मला याचा विचार करायचा आहे मित्र हो. आम्हाला लोकशाही म्हणजे प्रिय आहे, संविधान म्हणजे प्रिय आहे. म्हणून अण्णाभाऊ साठेंनी काय म्हणले, फकीरा कादंबरी जे लिहिताना एक फकीरा आपली जनता उपाशी मरत होती, ते खजिना लुटून त्यांनी सगळ्याला अन्नदान वाटले. अन्नदान वाटल्यानंतर आपण स्वतः काही पाप केले नाही, त्यांनी पुण्य केले, पण त्याच्यावर कारवाई करण्यात आली. इंग्रज लोकांनी त्यांना धरून नेले, जेलात गेले, परंतु त्यांनी अन्नदान वाटप केले. म्हणून त्यांनी काय म्हणले अण्णाभाऊ साठे, जग बदोला घालून गाव सांगून गेले मज भीमराव. हे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी जे आपल्याला कादंबरी दिली आहे, त्यांचा विचार आपल्याला मनामध्ये घ्यायचा असेल तर लोकशाही वाचवायचा असेल तर संविधानाला आपल्याला जपायचं आहे मित्र हो. आणि अशा प्रतिनिधींना तुम्ही या देशामध्ये ज्यांना गोरगरिबाची सेवा करतो, ज्या मोठ्या मोठ्या विचारवंताचा विचार आपल्यामध्ये आणतो, अशा लोकांना आपण जपलं पाहिजे.